हॅलो.
क्या बात है!
शाबास.
बापरे!
संगीताताई.
होय ना.
आली का लवकर घाई, घाटावर जायची. भाऊ, आवाज वाढव तू. 20 तारखेपासून आमच्या गणतीच चालू आहे. आणि आता आजच्या दिवस आराम आहे, तर पुन्हा उद्या 31 तारखेला जया बोरकर संघ आहे. इथं का आम्हाला खा हा. पाहिलं हिची शायरी?
बापरे!
ढोरासारखा भुकते. ए कुत्रे.
काही म्हणा नको माझ्या बहिणीले, समजला का?
अहो मले ढोर?
हा.
आय.
अव कोणाच्या म्हणल्या ढोर होत नाही.
ढोर ए कपला काय
होय.
ढोर ना, हे जर्सीची वय.
अगे माय, जर्सीची म्हणते हो.
जर्सीची कपला गाय.
माय बाई, काय म्हणते?
मी किती ताकदी ताकदीनं करू?
करू काय?
कोणतं गाणं वायफळ नाही बोललो ना, कोणतं गाणं ज्ञानाचं नाही बोललो.
हाय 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 हाय.
अहो, सुरुवातीला त्या टांगा बाजूला कर म्हणलं, घोडा टाकाचा.
हाय ना.
आता ती बंदूक कुच्याने माकवली.
माकवली.
तुला तोंडाचा पायखाना पाहायचा आहे का माया?
ना.
नाही, तुला पाहायचा आहे का?
साली, अहो मी गाणं म्हणलं होतं.
हाय.
या सालीची उतरवतो मस्ती आता या रणमैदानी.
हाय ना.
तर तो म्हणले, हळदीघाटच्या युद्धामध्ये महाराणा प्रताप घराकडे गेला.
गेला.
आणि त्याची बायको युद्ध करायला आली तेव्हा तो मुघलचा बादशाह म्हणत होता का हिच्या नवऱ्यानं तर नाही झालं तेडे करणं, तर ह्या आली फडताळ.
हाय हाय. हाय.
हो हो, पाला खाई.
अगी मा.
का बोलते बाई, का बोल म्हणते?
बापरे.
थोडा विचार करून.
हाय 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 हाय.
गाव तुझे आहे. आवा तर मी गावाचा भाग थोडी घेत आहे.
नाही.
तुला कर्ण कोण्या रणशायरी करायची आहे तर बंदा हाजीर आहे.
हाय हाय हाय.
का वाटलं तुला?
हाय ना.
हा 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 ढोरासारखा भुकते.
आ. हाय.
आणि यायच्या गोंधळातले गाणे पाहिले का?
हाय गोंधळ गोंधळ गोंधळ.
नाही नाही, हा, आता गाणं म्हणलं जशी गोंधळाची चाल लागली.
हाय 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 हाय.
हा. याला शाहिरी म्हणते.
ना.
गाणे कोणते?
कोणसे?
याच्या बायकोची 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 बिघवली.
का का ऐकली?
आणि उदाहरण देते ते इंद्राचं आणि चंद्राचं, अहिल्याचं.
अगे मा.
काही हरकत नाही.
नाही.
बाई, मी मनाला लावून नाही घेत.
नाही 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 नाही.
पण तू मूर्ख आहेस म्हणून तू मनाला लावून घेऊन राहिलीस.
हाय. हाय.
आज तो तेरा तोबा मचा कर छोड़ूंगा,
छोड़ूंगा.
जैसे शेर को जाल में फंसा कर छोड़ूंगा, तेरे तो पैरों में बांध करके घुंघरू,
फंसा कर छोड़ूंगा. हाय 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 घुंगरू.
तेरे तो पैरों में बांध करके घुंघरू, इस महफिल के सामने नचा कर भी छोड़ूंगा.
घुंगरू. नचा कर भी छोड़ूंगा.
अरे सोंग धतुऱ्याचं काम नव्हे, शब्द सुन्नाने साजवतो,
नाही. साजवतो.
तुर्याचा मी पठ्ठा नाव दुनियेत गाजवतो.
दुनियात गाजवतो.
अरे जास्त तमतम नको करू संगीता,
अगे मा.
फोडून तू चाटीने डगडती वाजवतो.
वाजवतो.
शहाणपणाच्या गोष्टी सांगायला हिला लाज तरी वाटते.
आ.
आणि धारा हिची लचाण कुत्र्यासारखं खांडून चाटते.
अगे मा.
डाग्याच्या मालावर भाग्या उदार, हे भाडीवर पडू लागते.
भाग्या उदार. अगे माय.
आणि मी मारायला जातो दणका ते इले पहिलंच माय अडस लागते.
अळस लागते. काय लागते व अळस?
अहो ज्ञानाचे दणके नाही का व?
मी म्हणलो का दुसरंच काय हो?
यायले असे भेटलेच नाहीत का व?
अच्छा.
हा हा, यायले असे
बापरे. दणकेच नाही भेटले.
भेटलेच नाही.
हाय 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 हाय.
आहे का आता गाणं? हो मैंने इधर उधर घूमी बाजार.
क्या बात है!
देखो तो रमटम के नखरे हजार.
हजार.
कहता है सारा ब्रह्मांड.
आहा.
बता दे क्या क्या किए तूने कांड.
हाय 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 हाय.
आणि कैसे तुझे मैं रखूं.
आहा.
ए संगीता.
संगीता.
आणि कैसे इसे मैं रखूं, ये झूठी है रान. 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 कसं वाटलं?
कसं?
याच्या बायकोची बायकोची.
कसंच तरी वाटत आहे.
बाई, मी विचार करत होतो गावाचा भाग घेऊन.
हाय हाय हाय.
पकड थोडीशी, याला उच करू दे.
हाय.
का म्हणलं, का काही बोलायचं आहे बा, सामने होतीनच वजना आजच्या दिवशी.
हाय. हाय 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 हाय.
हो मैंने इधर उधर घूमी बाजार.
बाजार.
आणि रमठम के देखो तो नखरे हजार.
नखरे हजार.
ये कहता है सारा ब्रह्मांड.
आहा.
बता दे क्या क्या किए तूने कांड.
क्या? क्या बात है!
आणि कैसे तुझे मैं रखूं.
आहा.
ए, तुझे नाही म्हणत, अंगाला लावून नको घेऊ.
नाही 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 नाही.
आणि कैसे इसे मैं रखूं, ये झूठी है रान.
आहा.
कैसे इसे मैं रखूं, ये झूठी है रान. कैसे इसे मैं रखूं, ये झूठी है रान. कैसे इसे मैं रखूं, ये झूठी है रान.
बाई, तुला नाही म्हणत. ज्या वेळेस त्या भोग्याच्या सांगण्यावरून प्रभू रामचंद्राने सीतेला अग्निपरीक्षा दिली, तेव्हा तो भोगी म्हणत होता, ए, तुम्ही त्या रामासारखा हो का रे म्हणा, उष्टी बायको ठेव्या.
होय ना. काय? हा. अच्छा.
अशी किवका त्या नगरात चालू होती, म्हणून त्या सीतेला अग्निपरीक्षा भेटली.
होय, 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 होय.
समजलीस का?
होय ना.
आणि कैसे इसे मैं रखूं, ये झूठी है रांड.
बापरे.
पायखाना नको मांडायला लावू मला माझ्या तोंडाचा. माझं लगीन काय हे मापाशी भरलं.
होय ना.
हो. गाणे गा. तुले काय वाटलं? हा. म्हणून आहेत बाई, समोर अजून म्हणणं काय आहे का? कैसे मैं तुझको बना दूं, कहता है सारा जमाना. कैसे मैं तुझको बना दूं, कहता है सारा जमाना. किस किस के मुंह को मैं रोकूं, कहता है सारा जमाना. ए बाई, तूने ना देखा वो करिश्मा आज हुआ, तूने ना देखा वो करिश्मा आज हुआ. डुबा डालूंगा पानी में रवि कुमार है तेरे मौत का कुआं. कैसे मैं तुझको बना दूं, कहता है सारा जमाना.
तो प्रभू रामचंद्र म्हणे, ए सीते, कशी तुला ठेवू, कशी तुला जागा देऊ? हा सारा जमाना माझ्या नावाने थुकत आहे. या रामचंद्राने उष्टी बायको ठेवली. बाई, तुला म्हणणार नाही, हा त्या वेळेचा दृष्टांत आहे.
होय ना.
समजलं का? म्हणून मला काय म्हणायचं आहे? कैसे मैं तुझको पनाह दूं, कहता है सारा जमाना. किस किस के मुंह को मैं रोकूं, कहता है सारा जमाना.
खुर्ची घे ना.
तब जाके समझे तूफान. बता दे क्या क्या किया तूने काम, अरे कैसे तुझे मैं रखूं,
धर.
अहो कैसे तुझे मैं रखूं, तू झूठी है राम, कैसे तुझे मैं रखूं, तू झूठी है राम.
असा ठेव. नाही होत ना लेडा मला.
शाहिरा,
तो वार्ता कर ना लवड्या. असा असा
शाहिरा,
असा ठेव असा.
ला ला ला.
तो समोरून नको ठेवू.
कॅमेराला पाणी आलं, कॅमेरावर. कॅमेराला पाणी पुसणं.
मग तो प्रभू रामचंद्र का म्हणे,
काय म्हणे?
औरत कलंकिने खातिर रखना पाया मैं मर्यादा.
मर्यादा.
अरे कैसे कहूं मैं पुरुषोत्तम,
ओके मा.
कैसे करूं मुझसे वादा.
अच्छा.
ती वेळ त्या सीतेनं त्या रामावर आणली होती.
मला बसू दे इथे लवड्या,
हाय हाय हाय.
तुला म्हणणार नाही,
होतं म्हणायला लागल.
नाही.
तुला कायले म्हणू मी रान फान हे ते धंदे आपल्याच्या नाही जमत.
नाही नाही. नाही.
गाण्याचा दृष्टांत कसा ठेवतो तेव्हा गाणं म्हणतो.
हाय हाय हाय.
पण पाला खाय गाणे का हो?
मोबाईल ठेव, मी हातात हे धरतो.
पण पाला खाय गाणे बोंबड केल्यासारखे.
हा पकड
मग वरता कर असा.
मा.
बाई 20 तारखेपासून ते तमाशा चालू, मुकेश शेरली विचारून घे.
हाय ना.
आणि वेळ प्रसंग जर आला तर सकाळी तमाशावर झाला का?
हाय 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 हाय.
समजली का? म्हणून अशी आवाज आहे.
हाय.
म्हणून मला काय म्हणायचं?
नाही, मी गरम करतच होतो म्हणते याले, पण ह्या गरम नाही झाला. चांगलं टाईट केलं म्हणते. तुम्हाला असंच तर पाहिजे. तोंडाचा पायखाना, हे पायखाना आपल्याच्या नाही जमत.
किस्त करा, किस्त करा.
शाहिरी त्याच विचाराची झाली पाहिजे ज्या विचाराची करतो.
हे वार्ता छत्ता समोर असा डो असा
आणि तसं राहिलं तर पहिल्यापासून सुरुवात करून टाकायची.
हाय हाय हाय.
आगे की आगे देख लेंगे, इसमें क्या कहना है?
देख लेंगे.
चांगला मारायचा म्हणून तर थांबलो. बिलेडा वाकवू नको, त्या छत्ता दिसते त्या छत्ती याच्यात.
औरत कलंकी के खातिर रखना पाया मैं मर्यादा,
कोणाच्या बे मोबाईल? हा.
नाही हो, त्या बायकोच्या
औरत कलंकी के खातिर रखना पाया मैं मर्यादा. कैसे कहूँ मैं पुरुषोत्तम, कैसे करूँ तुझसे वादा, कैसे कहूँ मैं पुरुषोत्तम खुद को. कारण जर आज जर मी तुला अशीच जर ठेवली तर लोक मला पुरुषोत्तम नाही म्हणतील, मर्यादा पुरुषोत्तम राम नाही समजतील, समजतील का उष्टी बायको ठेवूया.
हाय हाय हाय. हाय ना.
म्हणून त्या प्रभू रामचंद्राने त्या सीतेला अग्निपरीक्षा दिली बरं.
मस्त पसरून झोप. काय झोपच नाही लागली मग आली तर.
हाय
असे ठोस गाणे पाहिजे
त्याच्या कोदारीच्या
हाय
तेव्हा मजा येते गमतीले.
इथं बाजूवर.
हाय ना.
चलो,
तसा धर
कैसे कहूँ मैं पुरुषोत्तम, कैसे करूँ तुझसे वादा, कैसे करिए तूने कमाल,
बोलून तिला
हाय.
बता दे क्या क्या किए तूने कांड, अन कैसे रखूं मैं तुझे,
का? आ
अन कैसे रखूं मैं तुझे.
बापरे.
ठेवण का अशा बायकोले,
नाही
ह्या अशा बच्चा घोड्याने ठेवण,
नाही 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 नाही.
नवरा असून पराया जागी.
हाय ना.
हा.
बापरे.
पण यायला विश्वास नव्हता ना.
अच्छा.
करतेस का म्हणून त्याच्या माऊलीला अग्नी परीक्षा भेटली.
होय, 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 होय.
कैसे रखूं मैं उसे,
क्या बात है.
तू झूठी है राम, कैसे रखूं मैं उसे, तू झूठी है राम. कैसे रखूं मैं उसे, तू झूठी है राम, कैसे रखूं मैं उसे, तू झूठी है राम. मग काय म्हणतो प्रभू रामचंद्र? त्या ठिकाणी मी नव्हतो,
होय.
तू कैसे रही होगी ये बता.
होय ना.
क्या इंतजाम किया था उस रावण ने?
हा.
हिंडे की तेरी महानता. का वाटून राहिलं? तर राम म्हणत आहे, ज्या ठिकाणी मी नाही त्या ठिकाणी तू राहिलीस कशी आणि असा कोणता इंतजाम केला होता?
होय. होय ना.
म्हणून त्या माऊलीले अग्नि परीक्षा दिली.
होय, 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 होय.
समजलं? म्हणून काय म्हणायचं आहे?
होय ना. काय?
जो मैंने था दिल बिना तो कैसे रही होगी बता. जो मैंने था दिल बिना तो कैसे रही होगी बता. क्या इंतजाम किया था हिंदे तेरी वो महानता.
समोर नको वाकव.
म्हणून गुरुवर्य काय म्हणते?
काय?
निनादा सबकी डिमांड,
आ.
बता दे क्या क्या किए तूने कांड.
का?
न कैसे तुझे मैं रखूं.
रखू.
ए पागले.
अगे माय.
असा म्हणत हो.
असंच म्हणे का?
मी तुला नाही म्हणत बा.
नाही नाही ना.
तुला साली नाही म्हणलं.
नाही.
जे गाण्यात आहे ते
होय.
अंगाला लावून नाही आणि तोंडाचा पायखाना नाही करायचा.
ना.
हा, तेव्हा लोक म्हणते का खरोखर संगीता बाईनं रवी शाहीरनं शायरी केली.
केली.
नाही तर मग चेस.
अजून एक एक मिनिट दोघांचे.
तिनं असं म्हणलं आणि तिनं तसं म्हणलं.
अगे माय.
तसं नाही.
नाही.
आणि कैसे रखू मैं उसे.
हे.
हे रे.
ओहो.
कैसे रखू मैं उसे,
आहा.
तू झूठी है रान. कैसे रखू मैं उसे, तू झूठी है रान. चवन्नी छाप राजा सुधार नहीं होता.
नहीं.
जलता है ज्ञान का दिया, वहाँ अंधेर नहीं होता.
नहीं होता.
खून है कायरता का भरा जिसके रग में, वो बकवास करने वाला साला गिदड़ जंगल का शेर नहीं होता.
हाँ हाँ. नहीं होता, नहीं होता, नहीं होता.
अबे जागा नाही.
का वाटून राहिलं?
साला झोपून आला तिकडून.
हाय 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 हाय.
ते झोपलो असं.
मला वाटत नव्हतं हे आड रस्त्याने लागल.
नाही विचार. अगं आम्हाला लागत आहे पाऊस.
माय.
मला वाटत नव्हतं हे आड रस्त्याने लागल.
होत आहे ना आता.
आम्हाला लागत आहे पाऊस.
समजत होतो मोठं सद्भावनेनं वागल.
अगं आम्हाला लागत आहे ना, थांब ना का तू.
वागल.
अगं थांब ना.
कामासाठी आपल्या दिवस रात जागल.
जागल.
इकडे बे.
अरे बापरे, कामासाठी आपल्या
ऐ.
घे बेल.
दिवस रात जागल आणि ठेवावं लागल टाईट तवासीची तलब भागल.
हाय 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 हाय. तलब भागल.
राहून म्हणत आहे बाई मी.
होय ना.
तर मी राहून गरम करीन, तू येशील पुन्हा आपले ओटे फोटे खोसखास करून.
अगे मा.
ये रे भाड्या, ये रे मुंग्या.
अबे मोबाईल वर येते
म्हणजे
अगे माय
पाणी.
तेव्हा तुही तलब मिटन ना माई मिटन.
माय माय. होय ना.
असं पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे पारूला पारूला,
ए.
यह प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला.
अशी पाखंडी पाखंडी शाहिरी लोकाले पटते का?
नाही, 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 नाही.
ए संगीताजी,
बापरे.
न सांगा पटते का? माझी ज्ञानाची पतंग हो,
संजू पारे दिले.
आहा.
अभि लावला लागते.
माझी ज्ञानाची पतंग हो. आमचे काकाजी संजयजी काळे यांच्याकडून या विचारावरती 100 रुपयाचं दान आलेलं आहे.
अबे कोणा काय
सतशः प्रणाम आणि धन्यवाद.
धन्यवाद.
आलं बरं बालू भाऊ.
50ची नोट दिली समोर.
माझी ज्ञानाची पतंग हो.
वा.
आता कशी राहिली? नाही नाही, आता कशी राहील
कशी?
बाई? कशी राहील मग आता?
कशी?
अबे लावडे कोण घेते ताई?
अबे लवडे हो खायला किती
माझी ज्ञानाची पतंग हो,
ए समोर
आहा.
तुझ्या बापानं कटते का?
मोबाईल पाय.
माझी ज्ञानाची पतंग हो, तुझ्या बापानं कटते का? पाखंडी पाखंडी शाहीर लोकाले पटते का? पाखंडी पाखंडी शाहीर लोकाले पटते का? पटते का? पटते का? हा, माझी ज्ञानाची पतंग हो.
आहा.
कसा?
ज्ञानाची पतंग हे, बापरे.
नाही तर कायची अज्ञानाची, अज्ञानाची टरटरच फाटते.
होय ना.
हा, आणि ज्ञानाची फाटायला टाइम लागते.
ए तू मागं नको.
टाइम लागते.
पतंग.
होय ना.
हा,
होय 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 होय.
माझी ज्ञानाची पतंग हो,
आहा.
तुझ्या बापानं कटते का? माझी ज्ञानाची पतंग हो, तुझ्या बापानं कटते का? बाई, माझी ज्ञानाची पतंग हो, तुझ्या बापानं कटते का?
नाही.
पंचशिलाचा लागलाय वारा, पंचशिलाचा लागलाय वारा, जरा पतंग उडव शाहिरा, जरा पतंग उडव शाहिरा. कामक्रोधाचा बनवला मंजा, कामक्रोधाचा बनवला म्हणजे शाहीर मनाला धीर काही धरा, शाहीर मनाला धीर काही धरा. पंचशिलाचा लागलाय वारा, आपली पतंग उडव शाहिरा.
वारा. शाहिरा.
कामक्रोधाचा बनवला म्हणजे शाहीर मनाला धीर काही धरा.
पंजा. हाय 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 हाय.
प्रज्ञा शिल्प करून होशी भावना लोकाले पटते का?
नाही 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 नाही.
आवत खटते का?
हा.
ए
ते जाऊ
बापरे.
ओ मॅडम,
अरे पुरा कर म्हणते तो म्हणून.
माझी ज्ञानाची पतंग हो.
आहा.
कोणाची?
ज्ञानाची.
ज्ञानाची.
तुर्रेवाल्याची.
तुर्रेवाल्याची बाप.
कोणाची?
तुर्रे.
ह्या रवीची.
होय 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 होय.
तुला काही गाणंच नाही समजले माझ्याचे.
हा चढव ना, मी धरतो लागत.
हाय.
माझी ज्ञानाची पतंग होय, तुझ्या बापानं कटते का?
आहा.
माझी ज्ञानाची पतंग होय, तुझ्या बापानं कटते का? माझी ज्ञानाची पतंग होय, तुझ्या बापानं कटते का? माझी ज्ञानाची पतंग होय, तुझ्या बापानं कटते का?
ए माय.
याच ठिकाणी आमचा राऊंड समाप्त झालेला आहे. मान्यवर संगीताताई बनसोड येऊन आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतील.
हाय.